राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्षपदी रविंद्र संखे, तालुका सचिवपदी अजय करनकाळे तर बोईसर शहर उपाध्यक्षपदी अर्जुन बाविस्कर यांची नियुक्ती. मनसेचे माजी तालुका उपाध्यक्ष रविंद्र संखे यांची पालघर जिल्हा उपाध्यक्षपदी, अजय करंकाळे यांची तालुका सचिवपदी तर अर्जुन बाविस्कर यांची बोईसर शहर उपाध्यक्षपदी वर्णी लागली असून त्यांना शुक्रवारी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष संदेश पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. काही महिन्यापूर्वी अजित पवार गट वेगळा होत अनेकांनी अजित पवार गटात प्रवेश घेतला. त्यात बोईसरचे संतोष आप्पा मराठे यांनी अजित पवार गटात प्रवेश केला. त्यांच्याकडे महाराष्ट्राची मोठी जबाबदारी सोपवत प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली. यानंतर त्यांनी पालघर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जळे मजबूत करायला सुरुवात केली. स्थानिक पातळीवर सामाजिक काम करणारे कार्यकर्ते यांची दखल घेत त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत समाविष्ट करत त्यांच्यावर विश्वास दाखवत शुक्रवारी जबाबदारी सोपवली. रविंद्र संखे या अगोदर मनसेत माजी तालुका उपाध्यक्ष होते. त्यांनी हजारोंच्या संख्येत संतोष आप्पा मराठे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केला होता. त्यांच्यावर पालघर जिल्हा उपाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. अजय करंकाळे हे सामाजिक कार्यकर्ते असून त्यांनी त्यांच्या इतर सहकारी मित्रपरिवार सोबत काही दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश घेतला होता. त्यांचे सामाजिक कार्य पाहता त्यांच्यावर पालघर तालुका सचिव पदाची जबाबदारी देण्यात आली. तर अर्जुन बाविस्कर हे माळी समाज उत्कर्ष मंडळाचे बोईसर शहर उपाध्यक्ष आहेत. त्यांनी संतोष आप्पा मराठे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश घेतला होता. त्यांच्यावर बोईसर शहर उपाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. मिळालेल्या पदांची जबाबदारी निष्ठेने पार पाडत पक्ष मजबूत करण्याचे काम जोमाने करू असे नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी सांगितले. यावेळी रमेश गव्हाणे सर, मुन्ना सोनवणे, ज्ञानेश्वर रामोशी, राहुल गवळी, शुभम पाटील, राजू गिरासे, वासू गायकवाड, कैलास दोरिक, योगेश चौधरी, करण जाधव, अरुण नगराळे, पौरश पिंपळे, नवीन सिंग, शमशाद खान, जितेंद्र पाटील, दिलीप पाटील, चैत्राम पाटील, नथुराम संखे, प्रकाश पाटील, प्रशांत संखे, निलेश संखे, अजित राऊत, विलास जगताप, मधुकर पाटील, भरत पालवल, रवींद्र बागडे, मनोज कासुंगे आदी बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
दादांकडे कुठलंही काम गेलं तर दादा जे काम होणार असेल तर ताबडतोब तिथल्या तिथं त्याचं फायनल करतात आणि म्हणूनच दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही सगळे तन मन धनाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या संख्येने बोईसर परिसरात जास्तीत जास्त शाखा आणि पक्ष कसा वाढेल असं काम करू एवढं.
बोईसर.
बोईसर आता MIDC area असल्यामुळे पहिल्यांदाच आम्ही नगरपालिकेचा प्रस्ताव मागेही आम्ही मिटिंग घेतली होती तेव्हा सांगितलं होतं. दुसरं कचऱ्याची समस्या आहे, तिसरी सगळ्यात आरोग्याची समस्या आहे. आरोग्याच्या दवाखान्यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहेत. सरकारी दवाखान्यासाठी मागे मंजूर झाला आहे, परंतु अजूनपर्यंत त्याची कुठल्याही प्रकारचं मुहूर्त निघालं नाही आणि त्याच्यासाठी ताबडतोब दादांकडे जाऊन पाठपुरावा करून लोकांना आरोग्याच्या कशा सुविधा भेटतील याकडे लक्ष देणार आहेत. काही MIDCच्याही तक्रारी आहेत, MIDCच्याही तक्रारी, कामगारांच्या तक्रारी आम्ही जास्तीत जास्त संख्येने म्हणजे याच्याने निवारण करणार आहे.
पण काय म्हणा?
माझ्यावर विश्वास ठेवून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आपले जिल्हा अध्यक्ष तसेच आमचे जे वरून ते आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश चिटणीस असे आम्ही त्यांना गुरु मानतो आहे आणि त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून मला जिल्ह्याच्या याच्यावरती नियुक्त केलेल्या उपाध्यक्षपदावरती माझ्याने आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला जेवढ्यात जेवढं सहकार्य आणि जेवढ्यात जेवढी वाढवण्याचं कार्य मी करणार आहे. वरून लोकांना ज्या काही समस्या भेडसावत आहेत त्या या पार्टीच्या माध्यमातून आम्ही त्यांचे ते कार्य समस्या सोडवणार आहेत. असे बरेचसे आणि जे काय लोकांचे कामं प्रलंबित राहिलेले आहेत इथे, जे आपण एवढ्या वर्षापासून बोलतोय की बऱ्याच जणांनी असं येऊन सांगितलं की इथे मोठा हॉस्पिटल पाहिजे आणि खरोखर आपल्याला त्याची गरज आहे. एवढी लोकसंख्या असल्याकारणाने आपल्याकडे आपल्या इथले लोक लांब सेलवासा किंवा वापी या साईडला जाऊन उपचार घेतात आणि सर्वात मोठी समस्या हीच आहे की एवढे लोकसंख्या असल्याकारणाने इथे एक छोटासा हॉस्पिटल पण मिळत नाही, तर आपण त्याच्यासाठी जास्त प्रयत्न करणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे, जिल्हा प्रमुख आनंदभाई ठाकूर, महाराष्ट्राचे चिटणीस मराठे साहेब यांनी जी जबाबदारी आमच्यावर दिली ते आम्ही सर्व तिघंजण मिळून आणि आमच्यासोबत आप्पासाहेब आणि वर्ण अजितदादा आम्ही सर्वजण मिळून गोरगरिबांचे जे काही समस्या असतील त्यांचे निवारण करण्याचा प्रयत्न करू आणि त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न.
माझ्यावर जी जबाबदारी दिली आहे, मी सर्वांसाठी म्हणजे बोईसर शहराचं काही कोणाचं काही अडीअडचणी राहतील किंवा मी माळी समाजाचा कार्यकारी अध्यक्ष म्हणून सुद्धा इथं काम करतोय आणि सर्व काही कोणत्याही समस्या राहतील आणि दादाने जी आमच्यावर जबाबदारी दिली आहे ती परिपूर्णतेने आम्ही पार करू असे आम्ही तिघांना आज जे पदं मिळले त्यांच्याबद्दल आम्ही आप्पांचं आणि दादांचा आम्ही धन्यवाद मानतो. एवढं बोलून माझे दोन शब्द.